जय महाराष्ट्र मित्रांनो, राज्यातील सोयाबीन आणि कापूस उत्पादक शेतकऱ्याला राज्य शासनाच्या माध्यमातून जाहीर करण्यात आलेल्या बीड येथे सुरू असलेल्या कृषी महोत्सवाच्या दरम्यान राज्याचे मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते या अनुदान प्र वितरणाची प्रक्रिया पार पाडण्यासाठी एक पोर्टल लॉन्च करण्यात आलेले आहे. आणि याच पोर्टलच्या माध्यमातून आता कृषी विभागाला शेतकऱ्यांची माहिती अपडेट करणे असेल, याचबरोबर शेतकऱ्याला आपल्या अनुदानाची स्थिती पाहणं असेल, हे दोन्ही कामं आता सहज शक्य होणार आहे. मित्रांनो, याच्यासाठी S C agri D B T हे संकेतस्थळ विकस विकसित करण्यात आलेले आहे. त्याची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया, पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनल Subscribe करून घ्या. मित्रांनो, या संकेतस्थळावर आपल्याला दोन ऑप्शन दाखवले आहेत. एक म्हणजे लॉग इन. कृषी विभागाच्या ज्या अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना याच्यामध्ये log in user I D password दिलेले आहेत, त्यांनी आपले log in I D password टाकून शेतकऱ्याची माहिती अपडेट करता येणार आहे. याचबरोबर या ठिकाणी दुसरी एक ऑप्शन देण्यात आलेले आहे, ते म्हणजे डिस्बर्समेंट स्टेटस, अर्थात वितरणाची जी काही स्थिती आहे ती पाहण्यासाठी ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांना स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकून आपल्या अनुदाना वितरणाची स्थिती पाहता येणार आहे. मित्रांनो, यासाठी सुरुवातीला तुम्हाला आधार कार्ड नंबर टाकावा लागणार आहे. याच्यानंतर खाली आपल्याला कॅप्चा कोड विचारलेला आहे, तो कॅप्चा कोड जसा आहे तसाच एंटर करायचा आहे आणि गेट आधार ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे. यानंतर जर आपला डाटाबेस आणि आधार नंबर जर अपडेट असेल तर आपल्याला या ठिकाणी ओ टी पी पाठवला जाईल. तो O T P register mobile नंबरवरती पाठवला जाईल. अशा प्रकारे ऑप्शन आपल्याला त्या ठिकाणी दाखवली जातील. त्याला ओके करायचे आहे आणि ओके केल्यानंतर आपल्या मोबाईल नंबरवर ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी आपल्या या ठिकाणी बॉक्समध्ये एंटर करायचा आहे. ओ टी पी एंटर करून गेट डाटावरती क्लिक करायचे आहे. गेट डाटावरती क्लिक केल्यानंतर आता याच्यामध्ये डाटा अपडेट होत आहे. पोर्टल नवीन विकसित असल्यामुळे याच्यावरती डाटा अपडेट करण्यात आलेला नाही, त्यामुळे आपल्याला या ठिकाणी एरर देत आहे. परंतु ज्यावेळेस काही ठिकाणी कधी आपल्याला त्याच्यामध्ये शेतकऱ्याची माहिती अपडेट व्हायला सुरुवात होईल, अनुदानाचं वितरण सुरू होईल, त्यावेळेस शेतकऱ्याला जे अनुदानाचे वितरण झालेले आहे त्याची माहिती आपल्याला या ठिकाणी दिसणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे पोर्टल लॉन्च करण्यात आलेले आहे, विकसित करण्यात आलेले आहे, ज्याच्या माध्यमातून आता शेतकरी आणि कृषी विभाग या दोन्हींना ही माहिती अपडेट करून लवकरात लवकर या अनुदानाचे वितरण प्र करण्याची प्रक्रिया पार पाडता येणार आहे. मित्रांनो, या वेबसाईटच्या पोर्टलची लिंक आपल्याला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे. आपण त्या ठिकाणी ती मा याच्यामध्ये ती माहिती पाहू शकता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला Subscribe करा. धन्यवाद.